नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे क्रिसमस. आता क्रिसमस म्हणलं तर प्लम केक हे होणारच आणि एकदम कमी साहित्यामध्ये मी हे प्लम केक केलेली आहे. आणि केक म्हणलं की लहान मुलांच्या हे एकदम आवडीचं आहे. तर मग काय मंडळी, एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम कमी साहित्यामध्ये आणि हो बरं का, ओव्हन न वापरता आपण प्लम केक करूया. त्यासाठी बारीक गॅसवर मी एक मोठं भांडं ठेवलेली आहे आणि त्या भांड्यामध्ये एक स्टीलचं स्टँड ठेवून त्याला हे झाकण लावलेली आहे. आता प्रीहीटसाठी हे भांडं तयारच आहे. केक करण्यासाठी तसंच हे 6 इंचीचं केक टीन आहे आणि ह्या केक टीनला बटर पेपर लावून थोडंसं तेल त्याला लावून, हे तेल स्वयंपाकातलं म्हणजेच रोजच्या जेवणातलं आपलं गोड तेल आहे, ते लावून सगळीकडेच आपल्याला हे तेल व्यवस्थित बटर पेपरवर पसरून घ्यायचं आहे. आणि शिवाय केक टीनला पण हे तेल सगळीकडेच आपल्याला इथं आतून लावायचं आहे. आणि आपण पाहू शकता आता ह्या केक टीनला सगळीकडूनच तेल माझं इथं लावायचं झालेलंच आहे. आता याला आपण बाजूला ठेवूया आणि केकसाठी आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्सची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी मी इथं 2 चमचे चेरी, 2 चमचे मनुके, तसंच 3 चमचे हे काजू जे की मी इथं तुकडे करून घेतली आहे आणि त्याचबरोबर 3 चमचे बदाम त्याचे पण मी इथं तुकडे करून घेतलेले आहे. आणि ह्या सगळ्या साहित्याला मी इथं अर्धा चमचा मैदा घालून व्यवस्थित हे मैदा सगळ्याच ड्रायफ्रूट्सला लागेल असं इथं मी इथं मिक्स करणार आहे. आणि आपल्याला पण इथं असंच करायचं आहे, जेणेकरून केक शिजताना कोणतेही ड्रायफ्रूट्स खाली बसणार नाहीत आणि शिवाय ते करपणार पण नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला मैदा लावणं खूप जरुरीचं आहे. अजून दुसऱ्या प्रकारचे पण ड्रायफ्रूट्स तुम्ही इथं वापरू शकता. आता इथं एक मी मोठं बाऊल घेतलं आहे आणि त्या बाऊलमध्ये 100 ग्रॅम हे बटर पगळून घेतलं आहे आणि हे आता रूम टेम्परेचरवर आहे, हे गरम अजिबात नाही आहे. आता त्याच्यामध्ये 1 कप पिठी साखर मी इथं घेतलेली आहे. साखर व्यवस्थित हे बारीक करून आपल्याला इथं घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्यांमध्ये मी 3 अंडे जे की फोडून इथं घालणार आहे. आता मी जे केक करत आहे ते केक हे अंड्याचं आहे आणि आता 3 अंडे इथं फोडून देखील झालेली आहेत. आता 3 अंडे फोडून झाल्यानंतर बीटरच्या सहाय्यानं आपल्याला हे सगळंच मिश्रण एकजीव असं इथं करायचं आहे. आता इथं माझ्याकडं इलेक्ट्रिक हँड बीटर आहे आणि मी त्याचाच वापर करून पुढचं सगळंच केक इथं मी फेटणार आहे. आणि तुमच्याकडे जर हे नसेल तर काही हरकत नाही, साध्या बीटरनेच तुम्ही हे सगळं मिश्रण फेटू शकता. आता इलेक्ट्रिक बीटरनं मी इथं सगळं एकजीव असं हे 5 मिनिटापर्यंत बीट करणार आहे आणि तुम्ही पाहू शकता इथं कलर पण बदललेला आहे आणि शिवाय हे एकदम फेसाळ असं इथं झालेलं आहे. आता अंडे जास्त उशीर फेटलं की हे असं व्हाईट कलर याला येतोच. मग असं झाल्यानंतर आता ह्याच्यावर एक मी बारीक चाळणी ठेवते आणि त्या चाळणीमध्ये 1.5 कप एवढं इथं मी मैदा घेणार आहे. 1.5 कप मैदा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा एवढं बेकिंग पावडर घेणार आहे आणि बेकिंग पावडर घेतल्यानंतर 1.5 चमचा एवढं हे कोको पावडर आहे. आता इथं तुम्ही याचा वापर 2 चमचे एवढं पण करू शकता, काही हरकत नाही. आता हे सगळंच मिश्रण आपल्याला इथं चाळून घ्यायचं आहे आणि हे चाळणं अनिवार्य आहे, यामुळे केक हलका हलका होतो. आणि त्याचबरोबर मी इथं 1 चमचा हे व्हॅनिला इसेन्स वापरत आहे. इसेन्स हे वापरणं जरुरीच आहे, यामुळे केकचं टेस्ट आणखीनच वाढते. आता एवढं झाल्यानंतर मी बीटरच्याच सहाय्यानं हे एकजीव असं इथं करत आहे आणि आपल्याला एकच दिशेनं हे पीठ व्यवस्थित इथं फेटायचं आहे. आता इथं थोडं उशीर हे एकजीव इथं साध्या बीटरनं केल्यानंतर मी इलेक्ट्रिक बीटरच्या सहाय्यानं हे परत एकदा 5 मिनिट इथं बीट करणार आहे आणि आपण पाहू शकता इथं व्यवस्थित सगळे गाठी गुठळ्या न होता व्यवस्थित इथं आपल्याला बीट करायचं आहे. आणि आता आपण पाहू शकता व्यवस्थित पीठ बीट झालं का नाही, यासाठी स्पॅच्युलाच्या सहाय्यानं सगळंच कट अँड फोल्डच्या मेथडनं मिश्रण हे व्यवस्थित एकजीव असं इथं करायचं आहे. आणि आपण पाहू शकता आता कुठेही कोरडं पीठ इथं शिल्लक राहिलेलं नाही. आता परत 2 मिनिटासाठी मी इथं इलेक्ट्रिक बीटरचा वापर करणार आहे. आता एकदम स्मूथ असं स्पॉन्जी इथं मिश्रण तयार झालं आहे. आणि आता हे तयार मिश्रणामध्ये जे ड्रायफ्रूट्स आपण मैदा लावून ठेवलं होतं ते ह्याच्यातले मी 75% एवढे ह्या मिश्रणमध्ये घातली आहे. आणि घातल्यानंतर परत कट अँड फोल्डच्या मेथडनं हे सगळं ड्रायफ्रूट्स आणि मिश्रण एकजीव असं इथं करणार आहे. आणि आपण पाहू शकता आता हे सगळंच एकजीव असं इथं झालेलं आहे. आता हे सगळंच मिश्रण आपल्याला जे आपण केक टीन तयार केलो होतो बटर पेपर लावून त्याच्यामध्ये सगळंच व्यवस्थित आपल्याला ओतायचं आहे. आणि आता ही प्रोसिजर एकदम फास्ट आपल्याला करायचं आहे, कारण इथं बेकिंग पावडर घातल्यानं मिश्रण एकदम फुगण्यासाठी ॲक्टिव्ह झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण जे भांडं प्रीहीटसाठी ठेवलं होतं ते पण आता याला बेक करण्यासाठी एकदम पूरक आहे. म्हणजे इथं मिश्रण एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे. आणि फास्ट फास्टमध्ये गरमागरम भांड्यामध्ये बेक करायला ठेवलं की केक लगेच फुलायला मदत होते. आता इथं पहा, जे उरलेले ड्रायफ्रूट्स होते मी ह्या केक टीनवर म्हणजेच ह्या मिश्रणावर सगळेच इथं घालत आहे. व्यवस्थित सगळीकडे पसरवून हे ड्रायफ्रूट्स आपल्याला इथं घालायचे आहेत. आणि घालणं झाल्यानंतर हे केक टीन आपल्याला टॅप टॅप असं कट्ट्यावर आपटायचंच आहे. 4-5 वेळेस हे आपटणं झालं की लगेच याच्यातील एअर बबल हे सगळे निघून जातील. आता मी हे केक टीन लगेच ह्या भांड्यामध्ये ठेवणार आहे आणि चटका हाताला न लावू देता आपल्याला हे व्यवस्थित गरम भांड्यामध्ये ठेवायचं आहे आणि लगेच त्याच्यावर हे झाकण झाकायचं आहे. गॅस हे मीडियम फ्लेमवर आहे. असंच आपल्याला 45 मिनिटापर्यंत हे केक शिजवत ठेवायचंच आहे. आणि 45 मिनिट झालं की एका टूथपिकच्या सहाय्यानं आपल्याला चेक करून बघायचं आहे आणि हे केक सगळ्याच साईडनं आपल्याला चेक करायचं आहे, जेणेकरून कुठं पण केक कच्चा राहणार नाही. आता मी इथं टूथपिकनं चेक करून पाहिले आणि टूथपिकला काही पण चिटकलेलं नाही. याचा अर्थ असा की केक हे पूर्णतः बेक झालेलं आहे. आता हळूवारपणे मी भांड्यातून हे केक टीन बाहेर काढते आणि थंड होण्यासाठी 15 ते 20 मिनिट याला असंच ठेवून टाकायचं आहे. आता 15 ते 20 मिनिट झालेलं आहे आणि केक आपल्याला ह्या टीनमधून बाहेर काढायचा आहे. मग बाहेर काढण्यासाठी आपल्याला चाकूच्या साहाय्याने याचे काठा सगळे व्यवस्थित आपल्याला गोल फिरून इथं लूज करून घ्यायचं आहे. आणि परत हे केक एका प्लेटमध्ये म्हणजेच एका प्लेटच्या साहाय्यानं उलटं असं करून केक टीनमधून काढायचं आहे. आणि आपण इथं पाहू शकता हे केक अजून थोडं कोमट गरम असंच आहे. वरचं बटर पेपर एकदम इझी असं निघत आहे आणि केक अजिबात खाली करपलेला नाही. आता याला प्लेटमध्ये सरळ करूया आणि आपण पाहू शकता एकदम स्पॉन्जी असं केक इथं तयार झालं आहे. आणि आता हे केक मी तुम्हाला कट करून दाखवते. केक एकदम इझी असं इथं कट होत आहे आणि त्याच्यातला आता एक स्लाइस तुम्हाला उचलून देखील दाखवते. याच्यातले सगळेच ड्रायफ्रूट्स हे एकसारखे असे इथं पसरून झालेले आहेत. एकच ठिकाणी असं काही जमा इथं झालेलं नाही आणि एकदम स्पॉन्जी केक इथं तयार झाला आहे. तर मग काय मंडळी, येताना केक खायला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असा हा मी सांगितलेल्या प्रमाणात केक तुम्ही करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि शिवाय केक फसणार पण नाही. मग काय मंडळी, एकदम सोप्या पद्धतीनं केलेला हा प्लम केक आवडला का नाही नक्की सांगा. धन्यवाद.